मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज आहोत मित्रांनो अकोल्यामध्ये. तर अकोल्यात आपण पाहू शकता या ठिकाणी बस स्टॉपजवळ शिवनेरी हॉटेल आहे आणि या हॉटेलचे मालक माझे मित्र संजय भाऊ नाईकवाडी यांच्या हॉटेलला आपण भेट देणार आहोत आणि या ठिकाणी आपण नाश्ता करणार आहोत मित्रांनो. तर अकोल्यात निश्चित गेल्यानंतर आपल्याला नाश्ता करावा वाटतोच. राजभक्ष हो वडापाव प्रमाणात या ठिकाणी संजय भाऊ नाईकवाडी आपण पाहू शकतात वडे काढत आहेत. तर यांचाही वडा आणि भजे अत्यंत प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो या ठिकाणी निश्चित आप-, आता या ठिकाणी आपण ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डरही पास झालेली आहे. आता आपण चव चाखणार आहोत मित्रांनो. वा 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 वा, अत्यंत सुरेख असं ताट भरलेलं आहे आणि चवही अत्यंत उत्कृष्ट आहे मित्रांनो. तर निश्चित आपण कधी अकोल्याला जर गेला तर निश्चित बस स्टॉप जवळच आणि अत्यंत समोरच शिवनेरी हॉटेल आहे. या शिवनेरी हॉटेलमध्ये नाश्ता करा आणि आपल्या घरची चव चाखा. सेवाही अत्यंत उत्कृष्ट आहे आणि संजय भाऊंचं बोलणं म्हणजे अत्यंत मनमिळाऊ आणि आपुलकीचं बोलणं असतं. मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. भेटूया पुन्हा.